बारा सुटला या मैदानातला, सातेवाडीकरांच्या मैदानातला बारा पळतोय आणि ज्या बारामध्ये चार गाड्या पळताय, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि शर्यत आहे. शर्यत म्हणली की हार आणि जीत होत असते, परंतु या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय आणि जात असतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. वळवा माग तेरा वळवा माग लगेच तेरा वळवायचंय. तेरा मध्ये गेला प्रकाश बापू फडतरे कडेपूर, दोनला रेवण सेतू प्रसन्न पिंटू कदम शिळगबाव, तीनला सुरेश तात्या फौजी निगडीकरांचा सोन्या, चार वते सागर शेटकटरे घानंद पावर प्लस कराड आराधना बार खरसुंडी, पाच होते ज्योतिर्लिंग प्रसन्न खंडोबा प्रसन्न माऊली ग्रुप बोडरे बंधू वडूज, सहा होते सिद्धांत सूर्यवंशी खेराळवांगी, सात होते अण्णा ड्रायव्हर ढवळकर आणि आठ होते पैलवान संतोष धोंडल बादशाह ग्रुप आवारवाडी यलकुंदे. हा या मैदानातला गाडी क्रमांक तेरा.